नमस्कार. हिंदू धर्मात मोराच्या पिसाला खूप महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपंख खूप आवडायचे, म्हणून ते मोरपंख आपल्या मुकुटामध्ये नेहमी धारण करायचे. याशिवाय भगवान गणेश, श्री कार्तिकेय, माता सरस्वती, इंद्रदेव अशा अनेक देवतांना मोराच्या पिसाचे विशेष आकर्षण होते. मोराच्या पंखांना केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्रात देखील खूप महत्त्व मानले जाते. ज्या घरात मोराचे पिसे राहतात त्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. तर आज आपण मोराच्या पिसांसंबंधी काही उपाय बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या जीवनातील समस्या दूर होतील असे उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वास्तुशास्त्रानुसार मोराचे पंख घरात ठेवल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होत असतात आणि त्याचा शुभ प्रभावामुळे घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. मोराच्या पंखांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. आपण घरातील मुख्य प्रवेशद्वारावर गणपती बाप्पांचा फोटो चित्र लावत असतो. त्यासोबतच आपण मोराचे 3 पीस लावले तर घरातील वास्तुदोष दूर होत असतात. भगवान श्रीकृष्णांप्रमाणेच माता लक्ष्मीला मोराचे पीस खूप प्रिय आहेत. मंदिरात मोराचे पीस ठेवून त्यांची पूजा केल्याने धनाची देवी प्रसन्न होते आणि घर धनधान्याने भरलेले असते. असंही म्हटलं जातं की तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या वैवाहिक जीवनात देखील मोराच्या पिसाचा उपयोग फायदेशीर ठरू शकतो, तर तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणण्यासाठी तुमच्या बेडरूममध्ये बासरीसह मोराचा पीस ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात चमत्कारिक बदल दिसून येतील. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात पैसा टिकत नाही आणि तो लवकर खर्च होतो, तर पैशांचा साठा असलेल्या म्हणजेच तिजोरीमध्ये तुम्ही एका कॅशबॉक्समध्ये मोराचा पीस ठेवा. वास्तूमध्ये हे उपाय केल्याने पैशांची कमतरता राहत नाही. ज्योतिषशास्त्रात मोराच्या पिसांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर त्याला नवग्रहांचे प्रतीक देखील म्हटले जात असते. त्यासोबतच त्या पंखांच्या मदतीने कुंडलीतील दोषांसोबत घरातील वास्तुदोषही दूर करता येतात असं देखील म्हटलं जातं. स्वतःभोवती मोराचा पीस ठेवल्याने नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि व्यक्तींभोवती सकारात्मक शक्ती निर्माण होत असते. म्हणून ज्योतिषशास्त्रात मोराच्या पिसांना अतिशय शुभ मानले गेले आहे. घरामध्ये मोराची पिसे ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात.
जर आपल्या घरात वास्तुदोष असेल तर आपण घरात मोराचे पीस जरूर ठेवावे. तसेच या पंखामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये होऊ लागतो. याशिवाय हे पंख भगवान श्रीकृष्ण, माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे असे देखील मानले जाते. मंदिरात दररोज मोरांच्या पिसांची पूजा केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे आपल्या घरातील संपत्तीत देखील वाढ होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरात जर नवजात शिशु असेल, लहान बाळ असेल तर त्याला कोणाची नजर लागू नये यासाठी आपण एक छोटेसे मोरपंख घेऊन ते चांदीच्या ताबीजमध्ये ठेवा आणि ते आपल्या मुलाच्या आजूबाजूला ठेवायचे आहे किंवा उशीखाली ठेवले तरीही त्यामुळे आपल्या मुलावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव होणार नाही, त्याला कोणतीही वाईट नजर लागणार नाही. अनेक लोक मोरपंखांचा वापर घर सजवण्यासाठी करत असतात. मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असतो, जो आपलं मन मोहून घेतो. मोरपीस हे घरात ठेवणं अत्यंत चांगलं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचा पंख ठेवणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. मोरपंख लावल्याने घरातील अनेक समस्या दूर होत असतात. वास्तुशास्त्रानुसार मोरपंखाला फोटो फ्रेममध्ये लावून ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होत असतात. तसेच घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तिथे मोराचा एक पंख नक्की ठेवा. असे केल्याने पैशाच्या समस्या उद्भवत नाही. आणि आपण नेहमी ऐकतो की मोराचा पंख पुस्तकात ठेवणं चांगलं असतं. वास्तुशास्त्रानुसार ज्या मुलांचं लक्ष अभ्यासात नसतं त्यांनी आपल्या पुस्तकात मोराचा पंख ठेवावा. असे केल्याने एकाग्रता वाढते. घराच्या पूर्व दिशेला मोराचे पीस ठेवणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय उत्तर पश्चिम दिशेलाही तुम्ही मोराचे पीस लावू शकतात. मोरपंख हे अतिशय पुरातन काळापासून आहे आणि मोरपंखाचे महत्त्व हे देखील अतिशय पुरातन काळापासून आहे. साक्षात इंद्रदेव हे मोरपंखावर प्रस्थापित आहेत. तसेच माता सरस्वती आणि गणपती बाप्पांचे भाऊ म्हणजेच कार्तिकेय यांचे वाहन देखील मोरच आहे. लेखणी म्हणून पूर्वी राजे, ऋषीमुनी हे देखील मोरपीसच वापरत असायचे. जर तुम्हाला तुमच्या घरी मोरपीस आणायचा असेल तर शुभ मुहूर्त बघून घरामध्ये मोरपीस आणायचा आहे आणि तो दक्षिण पूर्व दिशेला ठेवल्याने तुमची प्रगती होते, तसेच अतिशय धनप्राप्ती होते. जर तुम्हाला तुमच्या घरात मोरपीस लावायचा असेल तर तो शुभ मुहूर्त बघून आणायचा आहे. तसेच तो दक्षिण पूर्व दिशेला ठेवल्याने तुमची प्रगती होते व धनप्राप्ती होते. तसंच मोरपीस घेताना नेहमी तो व्यवस्थित आहे का, तुटलेला नसावा, तो घरी आणताना ओम श्री कृष्णाय नमः किंवा राधे राधे असा जप करत तुम्हाला तो घरी आणायचा आहे. म्हणजे तुमची सर्व कामे होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.